STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये बागणी मतदारसंघातून आमच्या सुनबाई त्या ठिकाणी मोहिनी खोत विजय झाल्या. परंतु या निवडणुकीच्या दरम्यान जयंत पाटलांनी ज्या पद्धतीची कटकारस्थान त्या ठिकाणी केली, निवडणूक नियमाचा भंग केला गेला. 2-3 दिवस अगोदर मतदाराला प्रत्येक फोन आला, तुमचं मत कबशीला असेल तर 1 नंबरचं बटन दाबा, तुतारीला असेल तर 2 नंबरचं बटन दाबा. आणि हा खऱ्या अर्थानं सरळ सरळ गोपनीयतेचा भंग होता आणि त्या याद्या परत तयार करून मतदारांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव टाकला गेला. प्रचाराच्या दरम्यान त्यांनी पातळी सोडून टीका त्या ठिकाणी केल्या, अर्वाच्य भाषेमध्ये टीका त्या ठिकाणी त्यांनी केल्या. माझं कुटुंब ज्या घरामध्ये राहत होतं त्या कुटुंबावरती रात्री हल्ला गुंडांच्या करवी करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून जयंत पाटलांचा हा जो पांढरा शुभ्र चेहरा आहे आणि हे व्हाईट कॉलरचा गुन्हेगार म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःची ओळख या मतदारसंघामध्ये केली. जातीय तेढ हिंदू आणि मुस्लिम वाढेल का या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. कबशीच्या आत कमळ दडलेला आहे अशा पद्धतीचा जातीय प्रचार त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. मला माहीत आहे की मिरज दंगल घडवण्यामध्ये यांचा हात होता. देवाभाऊला आणि गिरीश महाजनला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये हात घालण्यामध्ये कटकारस्थान यांनी केलेलं होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या राजकारणामधला आजचा शकुनी मामा कोण असेल तर तो जयंत पाटील आहे. कारण सोन्याचा चमचा घेऊन तोंडामध्ये जन्माला आले, परंतु त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये नेतृत्व करता आलं नाही, हे त्यांचं अपयश आहे, कारण त्याचं वागणं कारणीभूत आहे.
सत्ता स्थापनेबाबत तुमची भूमिका काय राहणार? सत्ता स्थापनेमध्ये तुमची भूमिका, जिल्हा परिषद सत्ता स्थापनेमध्ये
नाही, आम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुका महायुती म्हणून लढवलेल्या आहेत आणि आम्ही महायुतीबरोबर ठामपणानं उभा आहोत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.